नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी सात वाजता जो आपण लेक्चर घेत असतो डेली करंट अफेअर्सचा हायलाइट्स, जे तुम्हाला एका अभ्यासाची आपल्या दिवसाची सुरुवात जी आहे ते चालू घडामोडी व्हावं म्हणून आपण हे लेक्चर नवीन सुरू केलं आहे. आणि खूप जास्त विश्लेषण आपण करत नाही, चार ते पाच मिनिटांमध्ये आपण जे काही महत्त्वाचे हायलाइट्स आहेत त्याचे प्रश्न आणि उत्तरं आपण डायरेक्ट बघत असतो आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शक्य झालं तर शेअर जरूर करायचं आहे. ओके, चला सुरू करतो आपण अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न. तत्पूर्वी काल किंवा मागच्या लेक्चरमध्ये आपण एक प्रश्न विचारलं होतं की दिल्ली येथील राजपथचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी आन्सर याचा करेक्ट दिला आहे की याचं उत्तर काय असेल तर नवीन जो याचं नाव राहील तो आहे कर्तव्य पथ, पर्याय क्रमांक दोन, जे दिल्लीमध्ये आहे. आपण हे बदललेलं होतं, लक्षात ठेवा, I am P आहे. ओके, चल. आणि जे आपले डेली करंट अफेअर्सची बॅच आहे ती तर बॅच तुम्ही घेतलं असेल तर आपल्या ॲप्लिकेशनवरती चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर सहा महिन्याची आपली जे काही स्पेशल जी केची बॅच आहे ही पण बॅच दोनशे दहा रुपयाला आहे, ही पण बॅच तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हे आपलं ॲप आहे अनुभव स्टडीवालं, ज्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, एकदा चेक करा आणि कोणताही व्हिडिओ किती वेळा तुम्ही बघू शकता. ओके, चला एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासमोर, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे जो की अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पेपरला देखील येऊ शकतो. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त हे कोण बनले आहेत? नुकतेच भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त चेंज झाले, सगळ्यांना माहिती असेल, तर ते ज्ञानेश कुमार आहेत. त्यांचं नाव आहे ज्ञानेश कुमार, लक्षात ठेवा, ह्यांच्या पूर्वी होते ओके राजीव कुमार. <clears throat> Gyanesh Kumar आहेत भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त नुकतेच, आणि निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती स पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. नुकतेच देशातील पहिली रोबोटिक सर्जरी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं आहे. कोणत्या ठिकाणी? तर ते नागपूर या ठिकाणी, लक्षात ठेवा. ओके, नागपूर जे की नाग नदीच्या काठी आहे रोबोटिक सर्जरी. नुकतेच कोणत्या राज्याने सलग तिसऱ्या वर्षी भारतातील पहिली भारतातील पक्षी संख्येमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? म्हणजेच असं कोणतं राज्य आहे ज्या राज्यामध्ये पक्ष्यांची जी काही संख्या आहे ती सर्वात जास्त झालेली आहे, तर तो राज्य आहे पश्चिम बंगाल. लक्षात ठेवा, पश्चिम बंगाल ज्या राज्याची राजधानी आहे कोलकाता आणि याचे मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. नुकतेच Indian Super League Winners Shield दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलं आहे किंवा कोणी पटकावलेलं आहे? हे जिंकलं मोहन बागान सुपर जायंट संघानं. मोहन बागान मोहन बागान सुपर जायंट या संघाने ही जिंकलेली आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर फुटबॉलचा आहे. भारताचा पहिला ऑफशोअर विमानतळ कोणत्या ठिकाणी बांधला जाणार आहे? ऑफशोअर म्हणजे काय? ऑनशोअर त्याला म्हणतो आपण जे जमिनीवरती आपण बांधतो, आणि ऑफशोअर त्याला म्हणतो आपण जमिनीच्या बाहेर आहेत, म्हणजेच हे समुद्रामध्ये आहेत. आणि असं जो काही ऑफशोअर विमानतळ बांधणार आहे आपण तो मुंबई या ठिकाणी बांधणार आहे, लक्षात ठेवा.
मुंबई जी भारताची आर्थिक राजधानी आहे. नुकतेच यंदाचा कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? यंदाचा स्मृती पुरस्कार जो कुसुमाग्रज यांच्या नावाने दिला जातो आणि तो पुरस्कार जाहीर झालेला आहे ज्येष्ठ साहित्यिक ज्यांचं नाव आहे डॉक्टर अरुणा ढेरे यांना. अरुणा ढेरे लक्षात ठेवा. त्यानंतर नुकतेच विराट कोहली हे तीनशे वन डे सामने खेळणारे कितवे भारतीय खेळाडू बनलेले आहेत? I C सीचं चॅम्पियन्स ट्रॉफी नुकतंच जे काही फायनलमध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये तीनशे वन डे खेळले आहेत, एक दिवशी सामने खेळत विराट कोहली हे भारताचे सातवे प्लेअर बनले आहेत, लक्षात ठेवा. डिटेलमध्ये माहिती आपण आपल्या बॅचमध्ये बघूयातच. ओके, सातवे भारतीय तर पहिले भारतीय व्यक्ती होते अझरुद्दीन, मोहम्मद अझरुद्दीन. नेक्स्ट, दरवर्षी एस आर पी एफचं, ज्याला स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतो आपण, एस आर पी एफचं रेजिंग डे हा कधी साजरा केला जातो? आणि हा क्वेश्चन एस आर पी एफवाल्यांसाठी किंवा पोलीस भरतीवाल्यांसाठी हा क्वेश्चन I am P आहे, तो असतो सहा मार्चला. ओके, सहा मार्चला लक्षात ठेवा, I am P आहे. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की एस आर पी एफची स्थापना कोणत्या वर्षी झालेलं आहे, कोणत्या वर्षी. नेक्स्ट, नुकतेच प्रतिष्ठित राष्ट्रीय प्राणी मित्र जो पुरस्कार आहे तो पुरस्कार कोणत्या संस्थेला जाहीर झालेला आहे किंवा सन्मानित करण्यात आले, कोणती अशी संस्था आहे? तर ती संस्था आहे वंतारा नावाची संस्था. वंटारा किंवा वंटारा म्हणा तुम्ही, जे अंबानी यांचं आहे आणि अनंत अंबानी ते जे चालवतात गुजरातमध्ये जामनगर या ठिकाणी ही वंतारा आहे. प्राणी मित्र फाउंडेशन, प्राणी मित्र जे काय संघटना आहे वंतारा. ओके, लक्षात ठेवा, सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत. चला, अत्यंत महत्त्वाचं आपण सेशन बघत आहोत आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला येतंय की नाही, आपण चेक करूयात. प्रश्न असा आहे की राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव खालीलपैकी काय आहे आणि ते समाधीस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? बघा, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, विजयघाट, वीरभूमी, राजघाट आणि शांतिवन. आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाही येत असेल तर उद्या बघा या प्रश्नाचं उत्तर काय असेल, आपण उद्या घेणारच आहोत. अशा प्रकारचं प्रत्येक प्रश्नाचं इन डिटेलमध्ये विश्लेषण आपण आपल्या ॲपवरती बघतो, पी डी एफ पण आपण देत असतो आणि डिटेलमध्ये विश्लेषण, त्याचं जी के, त्याचं रिव्हिजन, जी के रिव्हिजन सगळं आपण एकोणपन्नास रुपयाच्या डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये बघत असतो. ही ती बॅच आहे, खूप मुलांनी घेतली असेल आणि ह्या बॅचमध्ये आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. येस, बरोबर ऐकलात तुम्ही. रोज ह्या बॅचमध्ये आता जे पूर्वी आपण हे बघत होतो ना, म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी जे आपण ॲप्लिकेशनवरील करंट डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये आपण जे लाईव्ह बघत होतो, तर तेच पुन्हा एकदा आपण बोर्ड सेटअप केल्यामुळं तुम्हाला ह्या बॅचमध्ये लाईव्ह पाहायला भेटणार आहे. लाईव्ह लक्षात ठेवायचं आहे. आपण खूप दिवस मध्यंतरी रेकॉर्डिंग घेतले, रेकॉर्डेड ह्याच्यामध्ये आपण व्हिडिओ टाकलेले होते, आता तुम्हाला लाईव्ह बघायला भेटणार आहे. रोज ह्याचं एक टायमिंग मी फिक्स ठेवतोच, टेन्शन घ्यायचं नाही. जे पाठीमागचे लेक्चर सगळं मी तुम्हाला ह्याच्यामध्ये लाईव्ह कव्हर करण्यासाठी मी थांबवलेलं आहे. ओके, चला, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आवडलं तर. इंस्टाग्राम आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे ज्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिले आहेत, एकदा नक्कीच चेकआउट करा आणि तुमच्या मित्रापर्यंत किंवा पोचवा तर पोचवा, परंतु तुमची काय तयारी आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं, बेस्ट पद्धतीनं तुम्ही अनुभव स्टडीवरती करत आहातच. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, जय हिंद.